मजा आहे, मजा आहे स्वीटी. अरे घडी करायचं असतं ते. आता गादी घेऊन कुठे चाललास तू?
ए घडी करून ठेव आपली गाडी, चल.
हे काय तिकडे कुठे? ती घडी करून ठेवून देत. आम्ही बघ आमची अंथरुण घडी करून ठेवली. ह्या बघा कुठे चाललाय तो. आता काय हॉलमध्ये आणतोस की काय गादी? ती बस स्वीटी बसली गादीवर. अरे अरे तिला ओढतोय, तिला ओढतोय तो. गोल्डन स्वीटीला ओढतोय. अरे अरे मजा आहे, मजा आहे स्वीटी. याचं काय चाललंय ते बघा. सकाळी सकाळी मस्ती, सकाळी मस्ती करायची आम्हाला. स्वीटी बसलेली ना रे, कशाला तिला उठवलंस?
आता तिकडे बसू आणि इकडून खाली इकडे उडत आण.
स्वीटी बस जा परत. हे बसायला जागा तरी ठेवलं रे. अरे उलटी पुलटी करून झाला त्या गादीची वाट लावणार आहेस तू. म्हणून या गोल्डनला आम्ही बेड घेतला नाहीये. आमच्या हे गाद्या ठेवत नाही, त्यात स्वतःचा बेड ठेवणार आहे. बघा सकाळी सकाळी मस्ती अंगात.
ए गोल्डन,
काय केलं नाही ते बघ त्याचं गादीचं. त्या वाकडी तिकडी करून झाली ती चुरगळा करून तिचा. सुटी म्हणते असा काय गोल्डनचं डोकं बरं नाही वाटतं, सकाळी पेरलंय. आणि तुला बघून तो आणखी करायला बघतोय. कुठे घेऊन चाललाय ते? चल आज चल, आज चल घेऊन, आज चल घेऊन. व इकडे नाही तिकडे जायचंय बाबा.
ए
ओरडणार गोल्डन तुला.
चल पहिला घेऊन चल, घेऊन
काय केलं बघ ते उलट सुलट.
इकडे घेऊन चल, चल चल घरात, चल घरात घेऊन चल,
सुटी काय तुला ओढत घेऊन आला ना तो.
चल घरात, तिकडे घेऊन चल, चल घरात, घरात घेऊन ये. हा हा, आणि इकडे, आणि इकडे, आणि इकडे, आण, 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 आण.
जा. अरे वा, ती उलटी सुलटी केलं रे ती कशी
अरे इकडे आण. हा ये घेऊन चल,
काय आहे पायपुसणं पण घेऊन चाललायस तू.
जागेवर ठेव, ठेव जागेवर. हा चल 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 चल,
ठेव ते, ठेव तिथेच.
सोड
आगाऊ नुसता.
सोड, चल चल आता, चल
घडी कोण करणार? वाकडी तिकडे करून टाकलीस ती.
चल चल आता ए
हा तो परत कुठे? ठेवती ठेवती. अंगात कळीच भरल्यात तुझ्या.
छे
सकाळी सकाळी एवढी ती बघ गुंडाळी करतोय तो, गुंडाळी अशी अशी गोल फिरवून.
आता
ए चल तिकडे.
चला चला.
गोल्डन ते पाय पुसणं पण ठेवत नाहीयेस तू.
अरे अरे
म्हणजे किती ताकद आहे ती बघ, एवढी गाडी ओढतोय म्हणजे. तुला मी परत देणार नाही ती गादी. मग ते वरचं कवर पण काढून टाकलंयस तिचं.
बघा बघा कसे ते वरचं कवर जे आहे ना ते का त्याला काढायचं आहे, म्हणून त्याचे सगळे नखरे चालू आहेत. आणि स्वीटी बघा किती शांत राहिली आहे ती. तिला पण जायचं असतं त्या गादीवर बसायला, पण हा बसायला देत नाही. हा मुद्दा म्हणून तिथे येणार कळी काढायला. स्वीटी बघा, स्वीटी ए स्वीटू, स्वीटी बाजी शांत आहे लय. हाच लय आगाऊ आहे. ते बघा पाय पुसणं पण घेऊन आलाय तो, अजिबात काय ठेवणार नाही. आता ही चालली आहे बघायला. अरे तिला जा बघू दे ना काय ते, तिला शोधायचं आहे काय त्याच्यात. हा राहिलाय बघा कसा गादीवर. ए आम्हाला बसायचं आहे आता तिथे. तुझं काय मस्ती करायचं माहिती. सुटी बघती आहे तिथे काय चाललंय ते. ए काय चाललंय तुझं? सुटी बघा इथे आली. सुटी तुला नाही दिलं बसायला पण दिलं नाही, बसायला पण दिलं नाही गोल्डनने. एवढं डांबीच झालं गोल्डन. होय ती चावतोयस काय गोल्डन? तू काय फाडायची आहे ती तुला? चल उठ. पायपुसणी सगळी इकडे तिकडे आणून टाकतोस. पायपुसणी इकडेच आणून टाकतो. उठ चल. ते धागे बिगे काढायचे आहेत काय ओढून? तुला देणार नाही मी झोपायला मग. तो थंडी लागते ना हल्ली म्हणून देते. आणि हे अशी कारण मी म्हणून तुला बेड नाही घेतलाय मी. बेड घेण्यासारखं आहे, आमच्या गाद्या ठेवत नाही, स्वतःच ठेवशील. त्या गादीची वाट लावणार आहेस गोल्ड, तू फाडणार आहेस. आगाऊ किती आहेस तू. चल चल उठ. बघा गुरगुरतोय माझ्यावरती. उठ उठ उठ, ते गादीवरून उठ. माझी आहे ती गादी. नाही नाही माझी नाही ती गादी, तुझी आहे. तर तुझी आहे म्हणून तू आगाऊपणा करशील.